माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दक्षिण यज्ञ केला आणि तो यज्ञ कुयज्ञ झाला आणि तो यज्ञ पूर्ण पुन्हा कसा झाला ह्याचा वृत्तांत बघणार आहोत. शुवा राजा आणि दधीची ऋषी ही दोघं मित्र होते. शुवा हा राजा होता आणि दधीची ऋषी जे होते ते ब्रह्मज्ञान करून घेतलेले ब्राह्मण होते आणि दोघं मित्र होते. आणि दोघं बोलत बोलत एके दिवशी शुवा राजा म्हणू लागला की राजा श्रेष्ठ असतो आणि दधीची ऋषी म्हणू लागले राजापेक्षा ब्राह्मण श्रेष्ठ आहे. शुवा राजा म्हणू लागला ब्राह्मणपेक्षा राजा श्रेष्ठ आहे. दोघंही आपल्या आपल्या मतावर ठाम असल्या कारणानं दोघांमध्ये वाद निर्माण झाला आणि त्या वादाचं बोलण्या बोलण्यात रूपांतर मारामारेमध्ये झालं. लोक दोघंही एकमेकाला मारू लागले आणि शुवा राजानं दधीचीला खूप मारलं, वज्रानं मारलं. दधीचीचा प्राण निघून जाणार तेव्हा दधीची ऋषींनी शुक्राचार्यांचा धावा केला आणि शुक्राचार्यांनी संजीवनी मंत्राने दधीचीचा ब्राह्मणाचा प्राण वाचवला. परंतु दधीचीने ऋषीने पुन्हा शिवभक्त होते दधीची ऋषी, याने अरण्यात जाऊन शिव आराधना केली, महामृत्युंजय मंत्राचा विधिवत जप केला आणि शिव परमात्म्याला प्रसन्न करून घेतलं. देव समोर येऊन उभारले तेव्हा दधीची ऋषी देवाला मागणं मागून घेतलेलं आहे. दधीची ऋषींनी दधीची ऋषी परमात्म्याला म्हणाले, देवा मला कोणाकडूनही मरण येऊ नये, माझ्या हाड वज्रासारखे व्हावे आणि मी कोणापुढेही असहाय्य होऊ नये, दीन दुबळा होऊ नये, असं मला वरदान दे. शिव परमात्म्यानं तथास्तु म्हटल्यानंतर दधीची परत आले आणि शुवा राजाला लात मारली. शुवा राजानं पुन्हा दधीचीला वज्रानं मारलं, दधीचीला काहीच झालेलं नाही. पुन्हा शुवा राजा आपले जे इष्टदेव विष्णू परमात्म्याकडे गेले आणि त्यांना सांगितलेलं आहे, दधीची ऋषी माझं मान्य करत नाहीत, राजा श्रेष्ठ हे माझं मत मान्य करत नाहीत असं सांगितलेलं आहे.
शिवा शिवभक्त होते दधीची आणि विष्णू भक्त होता शिवाराजा. शिवाराजानं ची मागणी पूर्ण करण्यासाठी विष्णू परमात्म्याकडं वरदान मागितलं. तेव्हा विष्णूने ब्राह्मणाचं रूप घेतलं आणि दधीची ऋषीकडे गेले आणि म्हणू लागले, मीही ब्राह्मण आहे आणि दधीची ऋषी तुम्हीही ब्राह्मण आहेत, पण ब्राह्मणापेक्षा राजा हा श्रेष्ठ असतो आणि आपल्यापेक्षा शिवा राजा श्रेष्ठ आहे. परंतु दधीचीने मान्य केलं नाही. तेव्हा विष्णू परमात्म्यानं दधीचीवर सुदर्शन चक्र सोडलं, परंतु त्या चक्राचा दधीचीवर काहीच परिणाम झालेला नाही. पुन्हा इंद्रानंही दधीचीला वज्रानं मारलं तरी दधीच्या शरीरावर कोणतीही जखम झाली नाही आणि काहीच परिणाम झाला नाही. पुन्हा दधीची ऋषींनी सर्व देवांना मिळून माझ्याशी कपट केलं म्हणून सर्व देवांना शाप दिला. शिव क्रोध अग्नीनं जळून भस्म व्हाल. विष्णू विष्णू आणि ब्रह्मदेव यांनाही शाप दिला. शिव अग्नी क्रोधाच्या अग्नीनं तुम्हाला सुद्धा जडत्व येईल म्हणून. आणि जेव्हा वीरभद्रानं दक्ष राजाचा यज्ञ विध्वंस केला तेव्हा सर्व ऋषी मुनी देव जळून गेलेले आहेत आणि विष्णू आणि ब्रह्मदेव ह्या दोघांनाही जडत्व आलं, हलताच येत नव्हतं. विष्णूच्या लक्षात आलं, दधीचीचा शाप लक्षात आला आणि विष्णू परमात्म्याने महादेवाचा धावा केला. शिवाने जडत्व कमी केलं, देव मोकळे केले, परंतु शिवाची प्रार्थना करू करून सर्व देवांनी महादेवाला विनंती केली, देवा दक्षाचा यज्ञ अर्धवट राहिला आणि तो यज्ञ पूर्ण व्हावा अशी आमची इच्छा आहे आणि तो यज्ञ तुम्ही पूर्ण करावा. तेव्हा महादेव म्हणू लागले, विष्णू हा यज्ञ मी उद्ध्वस्त केलाच नाही, तर हा यज्ञ ह्या दक्ष राजाच्या कर्मानं त्याचाच कर्म त्याला भोगावं लागलं आणि त्याचाच विनाश झाला. अहंकार मिश्रित केलेलं कर्म कधीच सिद्धीला जात नाही. अहंकार आला की देव दूर गेला आणि अहंकार गेला की देवच झाला, अशी अवस्था असते. एकला अहंकार त्यागिता सर्व त्यागिले होय तत्वता, मुळीहुनी वृक्ष उन्माळिता शाखा पल्लव उन्मळले. एकला अहंकाराचा त्याग केला तर वृक्षाच्या मुळावर घाव घातल्याप्रमाणे असतं आणि मुळावर जर घाव घातला तर फांद्या, शाखा, पल्लव, फळं, फांद्या काहीच राहत नाही.
तशा प्रकारे अहंकारायुक्त यज्ञ केल्यामुळं ह्या दक्षाचा यज्ञ उद्ध्वस्त झाला. आणि जे कर्म करू ते प्राप्त होतं. लोकाला आनंद दिला तर आपल्यालाही आनंदाची प्राप्ती होते, दुसऱ्याला दुःख दिलं तर आपल्यालाही दुःखाची प्राप्ती होते. परमात्म्याची साधना करीत असताना नम्र होऊन साधना केली तर साधना फलद्रूप होते, असं शिव परमात्म्यानं विष्णूला सांगितलेलं आहे. एक जर दाना जमिनीत पेरला पेरला तर हजारो दाणे त्याच्या कणसाला उगवून येतात. त्याचप्रमाणे सत्कर्माचं फळही तसंच प्राप्त होतं, दुष्कर्माचं फळही तसंच प्राप्त होतं. आणि दधीची ऋषी हे भक्त आहेत आणि त्यांना ते सत्कर्मी आहेत, पण हा दक्ष राजा जो आहे तो दुष्कर्मी आहे आणि ह्याला त्याच्याच दुष्कर्माचं फळ त्याला पूर्णपणे प्राप्त झालं. तरीही विष्णूंनी पुन्हा विनंती केलेली आहे महादेवाला, देवा हा यज्ञ पूर्ण करा आणि ह्या दक्ष राजाला जिवंत करा. शिव म्हणू लागले, दक्षाचं मुंडकं त्याच्या धडाला लावा, तो दक्ष जिवंत होईल. परंतु वीरभद्रानं तो मुंडकं पायाखाली रगडून टाकलेलं होतं. पुन्हा मी मी म्हणणारा जो दक्ष होता त्याला बकरा सुद्धा मे मी म्हणतो, त्या बकऱ्याचं मस्तक त्या दक्षाला लावलं गेलं आणि दक्षाचा यज्ञ पूर्ण करून घेतलेला आहे विष्णू परमात्म्याने. अशा प्रकारे दक्षाचा कुयज्ञ झाला, परंतु शिवाची कृपा झाली आणि दक्षाचा यज्ञ पूर्ण झाला. माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.